राज्यातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, नमस्कार. मी वैशाली, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात, तो क्षण आता जवळ आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या रखडलेल्या हप्त्याबद्दल राज्य शासनाने एक मोठा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. जुलै महिना संपून गेला तरी या महिन्याचे 1500 रुपये आपल्या खात्यात जमा झाले नव्हते. त्यामुळे अनेक बहिणी चिंतेत होत्या. मात्र आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या वितरणासाठी तब्बल 2984 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निर्णयामुळे तुमच्या खात्यात लवकरच पैसे जमा होण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. आता एकीकडे रक्षाबंधनाचा सण तोंडावर आला आहे. या पार्श्वभूमीवर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणे मिळावा अशी जोरदार मागणी आपल्या बहिणींकडून केली जात होती. शासनाने आता जो मोठा निधी मंजूर केला आहे, तो प्रामुख्याने जुलै महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी आहे. त्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता तर तुम्हाला लवकरच मिळणार हे निश्चित आहे. पण आता सर्वांच्या नजरा शासनाच्या पुढील निर्णयाकडे लागल्या आहेत. रक्षाबंधनाचा सण लक्षात घेता सरकार ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील सोबतच देण्याचा विचार करेल का? तसे झाल्यास हा सण आपल्या बहिणींसाठी खऱ्या अर्थाने गोड ठरेल. आम्ही आशा करतो की शासन या मागणीचा सकारात्मक विचार करून आपल्या लाडक्या बहिणींना ही दुहेरी भेट देईल. आपल्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, परित्यक्ता आणि घटस्फोटित महिलांना दरमहा 1500 रुपये मानधन दिले जाते. तसेच त्याच कुटुंबातील अविवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळतो. या व्यतिरिक्त अनुसूचित जाती आणि जमातीच्या महिलांसाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागामार्फत स्वतंत्रपणे निधी दिला जातो, ज्याचे वितरणही यापूर्वी काही प्रमाणात करण्यात आले आहे. तर हे होते लाडकी बहीण योजनेबद्दलचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे अपडेट. ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करतो आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.